डीजेच्या तालावर थिरकण्याच्या नादात एका नवरदेवाला नवरी गमावण्याची वेळ आली. लग्न मंडप सजलेला असताना नवरा मित्रांसोबत वरातीत नाचत राहिला. लग्नाला उशीर झाल्यानं चिडलेल्या वधू पक्षानं लग्न मोडत मंडपातल्या दुसऱ्या मुलाशी मुलीचा विवाहही लावून दिला. कुठं झालं हे सगळं अनोखं लग्न, नेमका घडला काय होता प्रकार, पाहूया त्या रिपोर्टमधून.
डीजेच्या नादात नवरदेवाचा वाजला बँड. वरातीत नाचत राहिला नवरा, तिनं निवडला दुसरा. नवरदेव नाचला डीजेवर, नवरीनं शोधला दुसरा वर. लग्नाचा मुहूर्त दुपारी 4 वाजता. त्यासाठी मंडप सजला, वऱ्हाडी जमली, वधू लग्नासाठी तयारही झाली. सर्वत्र आनंदाचं वातावरण. पण नवरदेवाच्या नशिबात काहीतरी वेगळंच होतं. लग्न जमल्याच्या आनंदात हा नवरा आणि त्याचे मित्र एवढे दंग होऊन नाचत राहिले की त्यांना लग्नाच्या मुहूर्ताचं भानच राहिलं नाही. नवरी आणि वऱ्हाडी मंडळी लग्न मंडपात येऊन बसली, पण नवरदेव आणि त्याचे दारुडे मित्र डीजेच्या तालावर ताल धरत होते. नाचताना ही मंडळी इतकी बेधुंद झाली की दुपारी 4 वाजताचा मुहूर्त असताना नवरदेव रात्री 8 वाजता लग्न मंडपाजवळ पोहोचला. मात्र तोपर्यंत वधू पक्षाच्या सहनशीलतेचा कडेलोट झाला होता. त्यांनी उशिरा येण्याबाबत नवरदेवाला जाब विचारला. मात्र तेवढ्या मुद्द्याचं रूपांतर गुद्द्यात झालं आणि चिडलेल्या वधू पक्षानं वराकडील मंडळींना यथेच्छ चोप देत आल्या पावली परत पाठवलं. हळद लावलेल्या नवरीला तसंच कसं ठेवायचं म्हणून वधू पित्यानं शोधाशोध केली आणि लग्नाला आलेल्या एका नात्यातल्याच तरुणाशी त्याच रात्री त्याच मंडपात शुभमंगल उरकून टाकलं. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशी ही घटना बुलढाण्यातल्या मलकापूर पांगरा या गावात घडली आहे. सध्या लग्नाची राज्यभरात जोरदार चर्चा आहे. सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे वरातीत नाचणं हे आलंच, पण लग्नाच्या आनंदात नाचताना भान ठेवा, नाहीतर नाचण्यापायी तुमच्यावर किंवा तुमच्या मित्रावर अशी वेळ येऊ नये म्हणजे मिळवलं. Sanjay Jadhav, Saam TV news, Buldhana.